लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोवाड आश्रमशाळा येथे भटके विमुक्त दिन साजरा. प्राथमिक आश्रमशाळा कोवाड, तालुका चंदगड येथे 31 ऑगस्ट 2025 रोजी भटके विमुक्त दिन बालक, पालक व मान्यवर यांच्या उपस्थितीत विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून रामपूरचे नागरिक व भटक्या वंचित समाजाचे शैक्षणिक व सामाजिक विकासासाठी प्रयत्नशील असणारे बाबूराव वरपे हे होते. प्रास्ताविक मुख्याध्यापक के. आर. कडगावकर यांनी करताना भटक्या विमुक्त समाजाचा इतिहास, पार्श्वभूमी व सद्यस्थिती याची माहिती दिली. प्रमुख अतिथी बाबूराव वरपे यांनी शिक्षण हे आपल्या प्रगतीचे प्रमुख साधन असून समाज व देश विकासासाठी भटक्या व विमुक्त समाजाचा सर्वकष विकास होणे देशाच्या प्रगल्भ विकासासाठी महत्त्वाचे असल्याचे सांगितले. अध्यक्षीय भाषणातून संस्थेचे सचिव वाय. बी. पाटील यांनी खडतर प्रयत्नातून कोवाड आश्रमशाळेच्या भौतिक व गुणवत्ता विकास कार्यक्रमासाठी सदैव प्रयत्नशील असल्याचे सांगितले. यावेळी आश्रमशाळेच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा व माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी चंदगड तालुक्यातील भटक्या व विमुक्त समाजातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी योगदान देत असलेले बाबूराव वरपे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक राहुल पाटील, आशा पाटील, नामदेव पाटील, रियाज पटेल व विश्वास कांबळे व भागातील मान्यवर, चंदगड तालुक्याच्या विविध भागातून पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन एस. एम. हुबळे यांनी केलं तर आभार संदीप चाळचे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.